राष्ट्रवादी काँग्रेसच्या महाराष्ट्र गौरव रथयात्रेत सांगलीत फोटोसाठी चमकोगिरी करण्याच्या कारणावरून पदाधिकाऱ्यांमध्ये हाणामारी झाल्याचं दिसून आले. मात्र टक्केवारीच्या कारणातून जुना वाद उफाळून आल्याची सूत्रांची माहिती. राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाच्या वतीनं महाराष्ट्र गौरव रथयात्रा काढण्यात आली आहे. ही यात्रा सांगलीत आल्यानंतर भर उन्हात पाय भाजू लागल्याने सावलीत फोटोसाठी उभे राहताना आपल्या आडवे उभे राहिलेल्या माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांना युवक राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी जोरदार कोपळखडी घातली. मात्र हा जुना वाद असून याला 5 कोटींची झालर असल्याची चर्चा कार्यकर्त्यांमध्ये सुरू होती. प्रदेश कार्यकारिणीचे आलेले निरीक्षक तसेच मिरजेचे आमदार इद्रिस नाईकवाडी, जिल्हाध्यक्ष पद्माकर जगदाळे, उपाध्यक्ष विष्णू माने, जमील बागवान यांच्यासमोर हा प्रकार सुरू होता. पक्षाच्या अब्रूचा पंचनामा नको म्हणून वरिष्ठांनी हे प्रकरण मिटवले. मात्र धुसफूस कायम होती. थोड्या वेळात वसंतदादांच्या समाधीजवळ हा वाद पुन्हा उफाळून आला. आमदार, नेते, पोलीस यांच्या समक्ष पुन्हा कार्यकर्ते एकमेकांना भिडले. कॉलर पकडून बघून घेतो, सोडणार नाही असे इशारे देत रथयात्रा इस्लामपूरच्या दिशेने रवाना झाली. या सर्व घटनेला टक्केवारीचा वास येत असल्याने सर्वांनी हाताची घडी तोंडावर बोट ठेवले.
हो महापौर साहेब, हो महापौर साहेब.
Bureau report, SBN Marathi, Sangli.